नमस्कार, मी सुवर्णा जोशी. महामुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातली मोठी बातमी जिने अर्थात या बुलेटिनची सुरुवात आपण करतोय, मंत्रिमंडळाचा विस्तार. मोदींच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. मनसुख मांडवीय नवे आरोग्यमंत्री असतील, तर अमित शहांकडे गृह खात्यासोबतच केंद्रीय गृह खात्यासोबतच सहकार मंत्रालयाची जबाबदारी सुद्धा देण्यात आलेली आहे. पियुष गोयल यांच्याकडे टेक्स्टाईलचा पदभार असेल. अश्विनी वैष्णव नवे रेल्वे मंत्री असतील. धर्मेंद्र प्रधान नवे केंद्रीय शिक्षण मंत्री असतील. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रशांत, असं वाटत होतं की आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळी खातेवाटप स्पष्ट केलं जाईल किंवा जाहीर होईल, मात्र ही ताजी बातमी आपल्याकडे येते, काय सांगाल प्रशांत?
सुवर्णा, नुकतंच माहिती पुढे आलेली आहे की केंद्रीय मंत्रिमंडळामधील खात्यांचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, मनसुख मांडविया जे गुजरातमधून खासदार आहेत त्यांना कॉम्बाईन मिनिस्ट्री बनवण्यात आलेली आहे. त्या मिनिस्ट्रीचे प्रमुख करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये हेल्थ आहे, त्यानंतर केमिकल आहे, फर्टिलायझर आहे, या सर्वांना एकत्र करून म्हणजे एक नवीन प्रकारचं मंत्रालय तयार करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आरोग्य मंत्रालय, त्यानंतर रसायन मंत्रालय आणि सेंद्रिय खत मंत्रालय या सगळ्यांचं एकत्र करून नवीन मंत्रालय बनवण्यात, त्याचं नाव कंबाईन मिनिस्ट्री ठेवण्यात आलेलं आहे. त्याचं त्यांना त्या मंत्रिपदाची जबाबदारी मनसुख मांडवी मांडविया यांना देण्यात आलेली आहे. सोबतच मिनिस्ट्री ऑफ कल्चर म्हणजे जे पर्यटन मंत्रालय, त्यानंतर सोबतच सांस्कृतिक मंत्रालय, नॉर्थ ईस्ट च्या अंतर्गत एक नवीन मंत्रालय बन तयार करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या मंत्रालयांना एकत्र करून नवीन प्रकारचे मंत्रालय तयार करण्यात आलेलं, त्याची सगळी जबाबदारी वाटण्यात आली आहे. त्यामध्ये पियुष गोयल यांच्याकडे कॉमर्स राहीलच, सोबतच त्यांच्याकडे कन्झ्युमर वेलफेअर देखील देण्यात आलेलं आहे. सोबतच त्यांच्याकडे commerce, industry and textile to या सगळ्यांना एकत्र करण्यात आलेलं आहे. धर्मेंद्र प्रधान यांना शिक्षण आणि कौशल्य विकास मंत्रालय देण्यात आलेलं आहे. हे देखील मंत्रालय एकत्र करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अश्विनी वैश वैष्णव हे या हे जे डॉक्टर आहेत आणि सोबतच I S अधिकारी आहे, यांना रेल्वे, I T आणि कम्युनिकेशन असं एकत्रपणे मंत्रालय देण्यात आलेलं आहे. सोबतच जर बघितलं आपण, हरदीप सिंग पुरी जे आहेत त्यांना पेट्रोलियम आहेच पेट्रोलियम मंत्रालय देण्यात आले, सोबतच त्यांना अर्बन डेव्हलपमेंट मंत्रालय देखील देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ज्योतिरादित्य सिंधिया यांना हवाई वाहतूक मंत्रालय देण्यात आलेलं आहे. वैष्णव जे आहे त्यांना तंत्रज्ञान आणि रेल्वे देण्यात आलेलं आहे. पुरुषोत्तम रुपाला यांना डेअरी आणि फिशरी देण्यात आले आहे. आतापर्यंत या मंत्र मंत्रालयाचं वाटप करण्यात आलेलं आहे. मीनाक्षी लेखी होऊ शकतं यांना एक्सटर्नल अफेअर कल्चरल मिनिस्ट्री त्यांना कंझ्युमर च्या सोबतच त्यांना मीनाक्षी लेखींना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. अनुराग ठाकूर यांना इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्री देण्यात आलेली आहे.
नक्की
अशा प्रकारे मंत्रालयाचं वाटप सुरू आहे, माहिती मिळत आहे. आणि सोबतच अजय भट आहे जे त्यांना देखील एम ओ दर्जा त्यांना मिळालेला आहे आणि त्यांना देखील महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं त्यांना फिशरीज डिपार्टमेंट देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे सध्या तरी.
नक्की प्रशांत, आणि जसं आपण सांगताय सहकार मंत्रालय अमित शहांकडे दिलं गेलंय, ज्याचा उल्लेख आपण सुरुवातीलाच केलात. धन्यवाद ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. कुणाला कुठलं खातं देण्यात आलंय ही सुद्धा माहिती न्यूज एटीन लोकमतवर आपण बघत होता. एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. पहा फक्त news eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये स्वागत. यंदाचा गणेशोत्सव निर्बंधांशिवाय निर्विघ्नपणे पार पडावा या मागणीकरता मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समिती, मूर्तिकार आणि शिवसेना नेते आणि मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर या सगळ्यांमध्ये एक बैठक पार पडली. या बैठकीत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी त्यांच्या प्रमुख मागण्या मांडल्या आणि त्याचं निवेदन शिवसेना नेते सुभाष देसाई आणि अनिल देसाई यांना दिलं. या बैठकीत झालेल्या चर्चेचा अहवाल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे देण्यात येणार असून पुढील आठवड्याभरात हा अहवाल मुख्यमंत्री बघतील आणि त्यावर निर्णय जाहीर करतील अशी माहिती मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आणि शिवसेनेचे नेते अनिल देसाई यांनी दिलेली आहे.
तर आपल्याला येणारी तिसरी लाट ही कशा पद्धतीने असेल ह्याचाही विचार करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आरोग्य सेवा तर आपण उभी केलेली आहे, टास्क फोर्स आपली उभी झालेली आहे आणि या मुंबईमध्ये असलेल्या, महाराष्ट्रामध्ये असलेल्या लोकांना या तिसऱ्या लाटेचा त्रास होऊ नये किंवा झाला तर त्याला आरोग्य सेवा पटकन मिळावी ह्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण ही सगळी तयारी केलेली आहे. जे काही तज्ज्ञ मंडळी सांगतात की अशा पद्धतीने त्रास होईल तर तशा पद्धतीने सुद्धा आपण तयारी केली आहे.
बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यातील मनोरमा नगर इथं एका महिलेची छेड काढल्याप्रकरणी एका मद्यपीला भाजपच्या महिलांनी बेदम चोप दिला. छेड काढल्याप्रकरणी पीडित महिलेनं मद्यपीच्या कानाखाली मारले. त्यानंतर मद्यपीनं महिलेला लाथाबुक्क्या मारत मारहाण केली. महिलांनी त्याला चोप दिल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.
आम्ही मनोरमा नगरमध्ये आहोत. आमची कार्यकर्ती आहे, हिला एका चरसी माणूस जो तिच्या इकडे राहतो, दिवस रात्र छेडत होता. तिने आज त्याला कानफटात मारली, त्याने उठून तिच्या लाथा मारल्या, म्हणून आज सगळ्या महिलांनी मिळून त्याला धडा शिकवलाय आणि कुत्र्यासारखं त्याला मारलंय. आणि जो, जो कुठल्याही महिलेकडे बघते, कुठल्या पक्षाची असू दे, जातीची असू दे, धर्माची असू दे, महिलेकडे जर कोणी वाईट नजरेने बघेल तर त्याला कुत्र्यासारखं.
या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त news18 lokmat.